तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, शनिवारी आपण त्या ठिकाणी ते व्यवस्थापन असणार आहे. समजा आता सागरदादाबरोबर त्याचं लहान बाळ आहे, तर ममताताईने त्या लहान बाळाला घ्यायचं आणि गायब व्हायचं. ममता कुठे आहे? ममता मान्य आहे? हां, तुला इथे थांबायला परवानगी नाही, कारण का तुझं लहान बाळ इकडे तिकडे व्हायला तर माझ्या जेव्हाची धडधड ECG माझा ब्रेक होतो आणि मी घाबरा माणूस, मी भित्रा माणूस आहे. लहान बाळांच्या बाबतीत मी पक्का भित्रा माणूस आहे. मला बाकी तुमचं काय झालं तर मला काय फरक पडत नाही, पण लहान बाळाला कुठेही धक्का लागता होतो. म्हणून ममता आलं, दर्शन घेतलं की तो वाटेल लागायचं. हां बरोबर. म्हणजे तू जर वाट पकडली तर बाकीच्यांना पंढरीची वाट बरोबर मिळणार. कोणी इमोशनल व्हायचं नाही. समजा तुम्हाला आता समजा विजयताई आहेत, तर त्या विजयताई त्या दोन बाळांना सांभाळतात, तर मग दीपालीताई एकदम हट्टे कट्टे, त्यामुळे ती ब्लेझर घालून गॉगल लावून उभी असणार आहे. बरोबर आहे दीपा शिंदे, बरोबर आहे. तर त्या तिथे ते सांभाळणार फोर्स. त्यामुळे आत्ताच्या ह्या दत्तजयंतीत तुमचं परीक्षण होणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही करताय. मी शांत बसलेला असणार आहे कुठेतरी, बरोबर. मी तिथे त्या ह्याच्यात नसणार. बरं, दुसरी गोष्ट, कोणी मान्यवर आले, कोणी VIP आले, कोणी आमदार खासदार माऊली आल्या, तर त्या ठिकाणी सुर्वे काका, भडशी काका ह्या मान्यवरांना, कारण त्यांना पण मोठे तसेच लोक लागतात, आमच्यासारख्या लोकांचं ते काम नाही, बरोबर. तर त्यांना त्या पद्धतीने त्यांना तिथे तुम्ही सन्मानित करायचं. त्यांना गुरुजी चला गुरुजी चला असं करायचं, गडबड करायची नाही. त्याच्यानंतर हळूहळू मला सतीश भाऊंनी आळंदीमध्ये आम्ही गेलो. डॉक्टर दिदी कुठे आहेत? त्यांचं आधी पहिलं कौतुक करा. डॉक्टर दिदींनी पुन्हा आपल्या भारतामध्ये सर्वोच्च यश प्राप्त केलं आहे म्हणून टाळ्या वाजवा डॉक्टर दिदींचं. आणि मला योगा कसं आळंदीमध्ये परीक्षा लागली. परीक्षा कुठे लागली? आळंदीमध्ये लागली. माऊली सगळ्यांच्याच परीक्षा घेतात. आपल्या तिथे पूर्वजताई आहेत, त्यांची पण आता आळंदीमध्ये MIT मध्ये त्यांचे हे चालू आहे, MBA चालू आहे किंवा मास्टर्स चालू आहे. म्हणजे हे लक्षात घ्या. तर आणि योगायोगाने आम्ही गेलो, मलाही दर्शन झालं माऊलींचं आणि आम्हाला खूप आनंद झाला. म्हणून आपल्या डॉक्टर दिदी, आपल्या डॉक्टर सुष्मिताई त्या MD तर झालेल्या आहेत, पण परत भारतातनं एक वेगळी टफ परीक्षा आहे की त्या देत होत्या आणि त्याच्यातही त्यांनी सर्वोच्च मानांकन मिळवलेलं आहे, म्हणून टाळ्या वाजवतो आपण परत. आणि त्याप्रमाणे आपल्या जे आपल्या म्हाडा कॉलनीचे, जसं आपण त्याला म्हणतो ना की आपल्या ह्याच्यासाठी एक गॉड असलेले वैद्यकीय क्षेत्रातले, मेडिकल क्षेत्रातले आपले कुणाल, डॉक्टर कुणाल सावंत साहेब, मी आपण कुशल, सॉरी कुशल सावंत साहेब, आपण फक्त निरोप पाठवला आणि प्रेमाने ते आले, बरोबर. खरं तर अशा मंडळी तुमच्या ह्याच्यात येणार नाही, कारण प्रोटोकॉल असतात ना त्यांना त्यांचे, पण तरी पण ते ब्रेक करून जेव्हा तुमच्यासाठी येतात तेव्हा ह्याला म्हणतात प्रेम आणि ह्याला म्हणतात आनंदाचं अध्यात्म, बरोबर आहे. कारण आपल्या प्रत्येक गोष्टी, म्हणून माझे वडील माझ्या मला सांगायचे, आता मी तुम्हाला काही कीर्तन प्रवचन करत नाही, तुम्ही काय थकून जाऊ नका, तर मी 2 मिनिटात, तर गुरुजी सांगायचे की आपण राजन दोन डोळ्याने जग बघतो आणि जग आपल्याला हजार डोळ्यांनी बघत असतं. आलं. त्यामुळे प्रत्येक गोष्टी, प्रत्येक कृती करताना आता आपल्याला जबाबदारी आल्या, बरोबर. त्यामुळे नवरत्न दरबारावर जबाबदारी आहेच, पण त्याचबरोबर ज्यांना नवरत्नांमध्ये समाविष्ट नाही केलेलं आहे अशा ज्या माऊली आहेत, उदाहरणार्थ माधुरीताई, कुठल्याच पदावर घेतलंच जाणार नाही, बरोबर आहे. कारण का ते पदांपेक्षा मोठे आहेत, बरोबर. आउट ऑफ इमेज आहेत ना ते, लार्जर दॅन इमेज म्हणतात त्याला. हा, एक फ्रेमच्या पलीकडे त्यांचं व्यक्तिमत्व असतं आणि त्याच्यामुळे अशा माऊली तुमच्यासाठी आपल्याला त्यांना सिद्ध करा. म्हणून कोणी आपल्या काय राग मानण्याचा काही विषय नाही. काय आता भुवन काका सगळ्यांसमोर उदाहरण देतो. भवन काका, विनोद काका यांनी कुठे राग व्यक्त केला? भवन काका 5-4 पिढ्यांनी इथे आहेत, बरोबर आहे. त्यांनी राग व्यक्त केला नाही, मला कुठल्याच पदावर नाही, तो जीओडी कोणाला, पण उलट त्यांनी कौतुक केलं. जीओडी कुठे आहे? हा बरोबर, जीओडींचं कौतुक केलं. नाही, जीओडी परफेक्ट. आणि तुमच्या सगळ्यांची मला वाटते अनुमोदन असावं जीओडींच्या निवडीसाठी. हा बरोबर, कारण का आमच्यापेक्षाही जीओडी तुमच्यासाठी हृदय लावतोय. हा, पण एक लक्षात ठेवा, मी अगदी माऊलींसमोर साक्ष ठेवून सांगतो, जर जीओडी रागवले, जर जीओडी तुम्हाला काही पटकन बोलले, तर तुम्ही तुमचं भाग्य उदयाला समजा, बरोबर आहे. कोणी त्या ठिकाणी राग रुसवा करू नका, कारण त्यांना डायरेक्ट आदेश, त्याला म्हणतात एक सुपर पॉवर हिलिंग, जे जे त्यांच्याकडे आहे, आला जे माझ्याकडे नाही आहे. मी फक्त पैशात खेळतो, मला कोणी किती दक्षिणा दिली की मी त्याप्रमाणे बोलतो, पण त्यांचं हृदयच क्लीन आहे ना आला. त्यामुळे अशी माऊली आपल्याबरोबर आहेत आणि त्यामुळे ते जर कधी रागवले तुमच्या मुलांवर किंवा तुमच्या वैयक्तिक तुमच्या लाईफमध्ये त्यांनी काही संदेश दिला, तर तो माऊलींचा, नाथांचा आणि स्वामींचा संदेश त्यांना आलाय, दत्त महाराजांचा असं बोल, असं ऐका, तो संदेश त्याप्रमाणे फॉलो करा. असं समजू नका की ते किती शिकले आहेत, ते किती काम करतात, त्यांचा पगार किती, असं काही बोलू नका. ते जे बोलतील ते फक्त करा, फक्त श्रद्धेने करा. तुमचं काम नाही झालं तर मग मला सांगा. आला तर अशा प्रकारे त्यांच्याप्रमाणे नवरत्न दरबारही काम त्यांचं त्यांनी हे केलेलं आहे. आणि मी खरोखर सुर्वे काका, मामाने जवळजवळ 8 ते 9 जणांना त्यांच्या कांजूरमार्गला बोलवलं होतं त्यांना सेवा द्यायला. मला खूप आनंद वाटला. सुर्वे काकांनी जवळजवळ 10 ते 12 जणांना सेवा दिली, बरोबर. जेवढी तर सेवा देताच आहेत, छगनदादांना सेवा देत आहेत. अल्ला म्हणजे हे फार तुमचे थोर उपकार आहेत प्रत्येकाचे या सेवेला, आणि ही सेवा करायला आपल्याला मिळते भाग्य आहे. अल्ला असो. या ठिकाणी भुलई शेठ प्रजापती आणि सोन्यादादा यांचं खरोखर कौतुक करतोय, कारण का मला एक फोल्डिंग पालखी हवी होती. बघा, मला प्रत्येक गोष्टीत करताना फार नियोजन असतं. मला ही पालखी मी रिक्षात पण तुम्हाला बसवून दाखवणार आहे आणि तेवढं माप घेतले गेलेलं आहे तिथे हार्डवेअर जे फॅब्रिकेशन दादा करतो ना आळंदीमध्ये, तर त्यांनी परफेक्ट मापात ती पालखी तेवढ्याच मेजरमध्ये बनवलेली आहे. कारण का पटकन आपल्याला घ्यायची आहे कुठे वारीला, तर पटकन फोल्ड केलं, पटकन घेतलं की रिक्षातून गेली पुढे पालखी. कारण का वारीला जे आले त्यांना माहिती आहे की जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी बॅरिकेड लावले जातात, पोलीस कोणाला सोडत नाही, कारण कमिशनरची ऑर्डर असते, पण ती कमिशनरची ऑर्डर फक्त आपल्यासाठी तोडली जाते आणि ते पालख्या गाड्या सोडतात. बघा, माऊलीची गाडी आली, माऊलीची गाडी आली. खरं तर हे कायद्याच्या विरोधात आहे, आपण जातो, परंतु ते सोडतात, त्याला आपण काय करणार? ते बघतात फक्त आणि गाड्या सोडून देतात आतमध्ये. आणि तुम्ही बहुतेक जणांनी अनुभवलेलं असेल. पण इथे आपल्या कोणाचाही मोठेपणा नसतो, कोणाचाही वशिला नसतो आणि त्या ठिकाणी माऊली आपल्यासाठी ते सगळं नियोजन करत असते. असं या ठिकाणी पुन्हा एकदा आपण अल्पविराम घेतो आणि आपला जो प्रसाद व्यवस्थापन आहे ते अगदी पुरेपूर आपण त्याचा आनंद घ्यायचा आहे. इथे प्रसाद आपण बसून खाणार आहोत आणि त्याच्या ज्यांना वयस्कर मंडळी ज्यांना खरोखर पायाखाली बसता येईल तर त्यांना पायऱ्या असतील किंवा काही टेबल असेल, काय असेल, त्याच्यात ऍडजस्टमेंट करा. बाकीचे आमच्यासारखे जे रवी तरुण आहेत त्यांनी मात्र खुर्च्या अडवायच्या, खाली बसायचं, ठीक आहे, ओके. आणि जे तरुण दुसऱ्याला नेत असतात तेच खरे तरुण असतात, बरोबर आहे. त्यामुळे तो भाग. आणि दुसरी गोष्ट, ते पिशव्या टाकायला काकांनी व्यवस्था तिकडे केली, म्हणजे तुमच्या तिकडे पत्रावळी काका तिकडे केली, हात धुवायला तिकडे व्यवस्था केली आहे, पण हात धुताना उगाच तिकडे तिकडे खरकटं टाकायचं नाही. त्यामुळे आपण खरोखर सोसायटीचे ऋणी आहोत की त्यांनी आपल्याला ही सेवा करायला दिलेली आहे आला. आणि असेच त्यांचं ह्या प्रत्येक आपल्या ह्या सोसायटीतील सर्व लेकरं, सर्व पदाधिकारी, सगळ्या माऊली यांच्यासाठी आपणही माऊलींकडे प्रार्थना करतो. ओम नमो गुरुजी. आदेश, आदेश, आदेश.